आज देखील मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी तुंबलेलं पाहायला मिळालंय.
यावर्षी 15 दिवस आधीच मान्सूनची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. मला वाटतं यापूर्वी 1956मध्ये, 1962मध्ये आणि 1971मध्ये प्री मान्सून झाला होता, पण तो एवढ्या मोठ्या प्रमाणात तो कधी झाला नाही. मला वाटतं हा इतिहासामध्ये पहिल्यांदा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस, म्हणजे पुणे म्हणजे बारामती दौंडमध्ये 130 mm. आज आपण बाकी इतर ठिकाणी बघितलं तर मुंबईसारख्या ठिकाणी तर 70-75 mm पाऊस झालेला आहे. पण एवढा पाऊस कधी झालेला नव्हता. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्री मान्सून झाला, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस हा पहिल्यांदाच इतिहासामध्ये यावर्षी होतोय. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळे दल, म्हणजे NDRF असेल, SDRF असेल, एअरफोर्स आहे, नेव्ही आहे, कोस्टल गार्ड आहेत, सगळ्यांची बैठक, ती विस्तृत बैठक 21 मे रोजी त्या ठिकाणी घेतली. सर्व अधिकारी त्या ठिकाणी हजर होते, कारण प्री मान्सून येणार असा इशारा आधीच हवामान खात्याने दिलेला होता. त्या संदर्भामध्ये सर्वांना अलर्ट आणण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. पुणे म्हणजे जिल्ह्यात बारामती आणि दौंड इथे थोडे रात्री धावपळ झाली. जवळपास 125 mmच्या वर, 130 mmच्या वर पाऊस या ठिकाणी दौंडमध्ये झालेला आहे. बारामतीमध्ये पाऊस मोठा झालेला आहे, त्यामुळे काही लोकांना हलवण्यात आलं. NDRFच्या टीम त्या सर्व ठिकाणी रात्रीच पोहोचलेल्या होत्या. माननीय अजितदादा स्वतः सुद्धा त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्येच बारामती दौंडमध्ये लक्ष ठेवून आहेत, तिथेच आहेत आणि सर्वांना अलर्ट देण्यात आलेला आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, विशेष करून विद्यार्थी आहेत, की कामाशिवाय बाहेर पडू नका. अजूनही 3 दिवस अलर्ट या पावसाचा आहे, त्यामुळे बाहेर कामाशिवाय पडू नका. रेग्युलर काम असतील ते निश्चित करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की समुद्र किनाऱ्यावर चला, हाय टाईड आहेत ते बघायला चला. कुठेतरी आता सुट्ट्या आहेत मुलांना शाळेच्या, आणि म्हणून चला आपण लोणावळा खंडाला जाऊ, कर्जतला जाऊ, कुठेतरी वॉटरफॉल चांगले आहेत, सगळ्या टीव्हीवर दाखवलं जाते आपल्या दूरदर्शनच्या माध्यमातून. मला वाटतं हे टाळा. हे कुठे त्या आता सध्या कुठे जाऊ नका. कोणत्या वेळेला कुठे जाऊन पाऊस होईल, कुठे ढगफुटी होईल, कुठे जास्त पाऊस होईल आणि या ओढ्या नाल्यांना किंवा धबधब्यांना जास्त पाणी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे कुठेही या ठिकाणी जाऊ नये. ज्या पुलांवरून पाणी जास्त वाहत आहे तिथे मुद्दामून मग मोटरसायकल टाकायची, गाडी टाकायची, असे सगळे शक्ती दाखवणारे प्रयोग करू नका. माझी सगळ्यांना विनंती आहे, धाडसाचे प्रयोग करू नका. आपण मागच्या काळात अनेक वेळा बघितलंय, गाड्या वाहून गेल्यात, फोर व्हीलर, मोटरसायकल वाहून जात आहेत, मग जीवावर ते बेतत आहेत. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण या संदर्भामध्ये काळजी आपापली घ्यायची आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आहे त्या जिल्ह्यांमध्ये आम्ही सगळ्यात म्हणजे जवळपास इथं फलटण असेल, श्रीगोंदा आहे, दौंड आहे, बारामती आहे, सातारा जिल्ह्यात काही भाग आहे, अहिल्यानगर आहे आणि कोकणातला भाग, या सगळ्या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्कात आहोत. तिथल्या सगळ्या यंत्रणा आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत. रात्रभर आम्ही संपर्कात होतो. आमचं या ठिकाणी हे डिझास्टर मॅनेजमेंटचं वॉर रूम या ठिकाणी आहे. 24 तास या ठिकाणी 24/7 आम्ही सर्व ठिकाणी लक्ष देऊन आहोत.
कुठे काही अशा पद्धतीची परिस्थिती आढळली, दिसून आली तर त्या ठिकाणी आमची यंत्रणा जायला सज्ज आहेत. मुंबईमध्ये सुद्धा परिस्थिती कंट्रोलमध्ये, काही ठिकाणी आता आपण हिंदमातामध्ये वगैरे बघितलं त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, पण वाहतूक हार्बर लाईन जर सोडली तर कुठेही बंद नाही आहे. सर्व ठिकाणी वाहतूक सुरू आहे. काही ठिकाणी पाणी थोडं साचलेलं आहे. सगळे कर्मचारी आहेत, BMCचे अधिकारी आहेत, हे त्या ठिकाणी सर्व लक्ष ठेवून आहेत, सर्व व्यवस्था करतायत. पण तरी मी सर्वांना विनंती करेल की कामाशिवाय उगाच बाहेर पडू नका, कारण मग खूप ट्रॅफिक जाम होते, कुठेतरी गैरव्यवस्था होते. काम खूप महत्त्वाचं असेल तरच बाहेर पडावं, पुन्हा सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो.
भाऊ, भुयारी मार्ग जे रेल्वेचे आहेत त्या ठिकाणी देखील पाणी साचलेले आहे. त्या ठिकाणी नेमकी कशी आता काळजी घेतली, त्यांना काय सूचना दिलेल्या आहेत?
सगळ्या यंत्रणा अलर्ट आहेत, रेल्वेच्या अलर्ट असतील, BMCच्या यंत्रणा आहेत, त्या सगळ्या अलर्ट आहेत. त्या ठिकाणी जाऊन ते पाणी कसं बाहेर काढायचं, काय करायचं या संदर्भामध्ये सर्व त्यांचं जे करता येण्यासारखं आहे ते आम्ही सर्व त्या ठिकाणी करतो आहोत. आहे काही ठिकाणी भुयारी मार्गामध्ये पाणी इथे आपण बघतात, आपल्याकडे सगळे कॅमेरे त्या ठिकाणी आहेत, ते सगळे लागलेले आहेत, त्या ठिकाणी आपण बघतोय. पण त्या ठिकाणी तात्काळ काय उपाययोजना करता येईल त्या संदर्भामध्ये आमच्या यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत.
आज मुंबईत हेवी हेवी रेनफॉल सांगितलाय.
मेट्रो जी आहे, एक्वा लाईन आहे
आज मुंबईमध्ये हेवी रेनफॉल आहे.
थांब थांब
आज.
मेट्रोची एक्वा लाईन आहे ती अंडरग्राऊंड आहे आणि या अंडरग्राऊंड मेट्रोच्या लाईनमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे.
हां,
त्यामुळे काय त्या ठिकाणी वेगळ्या उपाययोजना वगैरे करण्यात आल्या?
नाही, त्या ठिकाणी ते पाणी बाहेर काढण्याच्या सगळ्या यंत्रणा आहेत. काही ठिकाणी ते काही लाईन ज्या बाहेर ज्या पाणी जाण्यासाठी ज्या पाईपलाईन आहेत किंवा काही होल्स आहेत ते त्या ठिकाणी काही जाम झाले असतील, पाणी निघत नसेल, एखाद्या वेळेला तिथे झाकण करत, मला वाटतं या संदर्भामध्ये सगळ्या यंत्रणा ज्या आहेत BMCच्या त्या कामाला लागलेल्या आहेत. मी सुद्धा रात्री 2 वाजेपर्यंत सर्वांशी बोलत होतो. आता इथून मी BMCला जाऊन त्या ठिकाणी सुद्धा सगळी त्यांच्या वॉर्डमध्ये जाऊन सगळी पाहणी करणार आहे, त्या ठिकाणी पाहणार आहे. पण काही ठिकाणी कारण पावसाच एवढा अचानक इतका मुसळधार कोसळला की त्यामुळे काही ठिकाणी पाणी साचलं आहे. मग आपण जे म्हणतात मेट्रोसारख्या ठिकाणी असेल, हिंदमाताला असेल, हे झालेलं आहे. मला वाटतं पण ते लवकरच तिथलं पाणी मोकळं करून त्या सगळ्या लाईन सुरू होतील.
पण भाऊ, हा पहिलाच पाऊस पडला आणि पहिल्या पावसामध्ये मुंबईची तुंबई देखील पाहायला मिळाली. पण असंच आता पुढे पाऊस पडेल, त्यावर काय दक्षता घेण्यात येणार आहे?
तर मी सांगितलं की हा प्री मान्सून आहे, एवढ्या पावसाची अपेक्षा कुणालाही नव्हती. आम्ही सध्या तयारीतच होतो की अजून म्हणजे 10-11 जूनला आपल्याकडे पाऊस होतो, पण 15 दिवस आधीच हा पाऊस आला, त्यामुळे थोडी तारांबळ झाली, ही वस्तुस्थिती आहे. पण तरी पण मुंबईमध्ये कुठे ट्रॅफिक थांबलेली आहे, कुठे जाम झालेलं आहे, तासनतास आपण बघतो तसं कुठेही आज नाही आहे. ट्रॅफिक थोडी धीम्या गतीने असतील, हळू असेल, पण ती सुरू आहे. सगळ्या गाड्या चालत आहेत, ट्रेनसुद्धा चालत आहेत. हार्बर लाईन जर सोडली तर बाकी सगळी यातायात ही व्यवस्थित सुरू आहे, कुठेही मोठी अडचण आहे असं नाही.
भाऊ, ठाकरे गटाकडून असा आरोप केला जातोय की ज्या निवडणुका झाल्या नाहीत त्यामुळे कंत्राटदारांचा फावलेला आहे आणि मुंबईवर ही परिस्थिती आलेली आहे. मुंबईतल्या कंत्राटदारांमुळे मुंबईतले रस्ते असतील किंवा इतर गोष्टी असतील त्यांच्यामुळे मुंबईची तुंबई झाली असं म्हणतायत ठाकरे.
मला वाटतं की आपण बघतात, मी पुन्हा सांगतो की कुठेही ट्रॅफिक थांबलेले नाही आहे. काही ठिकाणी थोडंफार पाणी थांबलं, कारण इतका विक्रमी पाऊस होतो, एवढा पाऊस अचानक एका वेळेला येतोय, काही तासात येतोय, त्यामुळे हे होणार आहे. ते मला वाटतं तुमच्या ताब्यामध्ये एवढी वर्षी मुंबई होती, मग तुम्ही काय केलं त्यावेळेला? तर काय हाल सोसले लोकांनी, किती पाण्यामध्ये लोकांना जीव गमवावे लागले, गाड्या वाहून गेल्या, हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं या गोष्टीचं राजकारण न करता मुंबईकरांना दिलासा कसा देता येईल, यातून आपल्याला सर्व व्यवस्थित सुरळीत सगळे मार्ग कसे काढता येईल यासाठी आपण प्रयत्न करावेत. नाही तर अजून सुरुवातच झाली नाही, लगेच आपलं सुरू राजकारणच सुरू, मला वाटतं हे काही योग्य नाही. आणि म्हणून मला मागचे दाखले काही द्यायचे नाही की आपल्या काळामध्ये आपण काय केलं म्हणून. पण आता जर आपण बघितलं असेल, खूप चांगल्या व्यवस्था आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आता या